ऑलरेडी गिफ्ट दिलेलं आहे, खूप मोठं आहे, खूप मोठं. तर so yes, I am so excited त्या गोष्टीसाठी. तर इथे ना लहान मुलांचे असे ड्रेसेस आहेत, सेक्शन आहे आणि स्पेशली मुलींचा आहे. तर इतकं सुंदर क्यूट क्यूट असे ड्रेसेस आहेत ना, असं वाटतं किती घेऊ आणि किती नाही विहिकाला. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या डेली रुटीन, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो बऱ्याच दिवसांनी आज खरं तर आपला व्लॉग येतोय आणि आता तुम्हाला माहिती आहे जसं की इथं खूप जास्त थंडी वाढत चाललेली आहे. खरं तर आमचं हे फर्स्ट टाईम आहे की पूर्ण, म्हणजे माझं तरी फर्स्ट टाईम आहे की पूर्ण Winter आम्ही आता ह्या वर्षी Sweden मध्ये आहोत खरं तर, कारण दरवर्षी ह्या ह्या महिन्यात आपण इंडियाला असतो नाही का, जानेवारी 3 महिने आम्ही इंडियाला असायचो दरवर्षी.
हो, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
पण ह्या वर्षी म्हणलं की पूर्ण Winter इथे बघूया की काय कसं वाटतंय एक्सपिरियन्स नाही का.
एक्सपिरियन्स.
<laughs> सो छान वाटतं, म्हणजे आत्तापर्यंत तरी चांगलं वाटतंय की छान थंडी वगैरे. खरं तर का चांगलं वाटतंय, मी वाट बघतीये पहिल्या स्नोची. म्हणजे काय म्हणतो आपण, दरवर्षी स्नो पडतो, दरवर्षी स्नो बघतोच, पण जेव्हा पहिला स्नो यायचा असेल ना त्याची वाट सगळेच जण खूप बघत असतात नाही का छान. त्याच्यामुळे मी पण वाट बघते की कधी स्नो पडेल पहिला, आणि पहिला स्नो पडल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांबरोबर शेअर करणारच आहे मी. सो मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि चला आता आम्ही आलेलो आहोत, थोडंफार शॉपिंग वगैरे करायची होती आणि जस्ट असं फिरायला वगैरे आलो होतो. तर आम्ही आलेलो आहोत आता आमच्या नेहमीच्या मॉलला, <laughs> एम्पोरिया मॉल. आणि इकडे आल्यानंतर विहिका खूप जास्त खुश असते, त्या बघा <laughs> तिला खूप आवडतं इथे. चल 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 चल. सो आता आम्ही आलेलो आहोत H&Mमध्ये आणि जसं तुम्हाला मी म्हटलं थोडंफार शॉपिंग करायची होती. आणि शॉपिंग म्हणजे काय, आपली जस्ट Winter शॉपिंग जी आहे ना ती करायची होती. आणि इकडे आल्यानंतर कलेक्शन जे बघते ना मी, खूप सुंदर सुंदर. आता क्रिसमस येतो तर क्रिसमससाठी बघा ना किती छान छान असे कलेक्शन्स आहेत इथे. इकडे आहे, परत इथे.
तर इथे ना लहान मुलांचे असे ड्रेसेस आहेत, सेक्शन आहे आणि स्पेशली मुलींचा आहे. तर इतकं सुंदर क्यूट क्यूट असे ड्रेसेस आहेत ना, असं वाटतं किती घेऊ आणि किती नाही विहिकाला. खूप क्यूट क्यूट टॉप्स असतात आणि फ्रॉक. सो तुम्ही बघू शकता किती छान ना. सो आम्ही आता मॉलमध्ये आलेलो आहोत आणि थोडीफार Winter शॉपिंग म्हटलं की थोडीफार करावं नाही का. सो विहिकाला स्कूलला जावं लागतं, त्याच्यामुळे मग तिला थोडेफार थर्मल्स आणि सॉक्स वगैरे या सगळ्या गोष्टी बघत होते मी. आणि इकडे आल्यानंतर म्हणजे मॉलमध्ये आल्यानंतर विहिकाचं तर एकच काम असतं की जिथे कुठे प्ले एरिया दिसेल तिथे जायचं आणि खेळायचं. सो इथे हँडबॅग छोट्या छोट्या इतक्या सुंदर आलेल्या आहेत ना. सो माझं बड्डे गिफ्ट, माझं खरं तर बड्डे मंथ आता चालू होतोय, हा माझा बड्डे मंथ आहे. तुम्हाला काय गिफ्ट द्यायचं आहे मला, तुम्ही देऊ शकता. छान वाटते ना छोटीशी, मोठी आहे ॲक्च्युली, छोटीशीच बघायची मला अशी.
अगं सँडल पसंत नाही मला.
तर आता आमचं जी शॉपिंग वगैरे करायची होती ती झाली आणि आता आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत मॉलमधल्याच. आणि तिथे आता आम्ही घेतलेला आहे काय काय तुम्हाला दाखवते. इथे घेतलेला आहे आम्ही चिकन
टिक्का, नान.
टिक्का आणि नान आहे, इथे राईस सॅलड वगैरे आहे आणि मँगो लस्सी विहिकासाठी हो ना.
<laughs> तिला कुठेही इकडे कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये गेला सगळ्यात पहिले तिची डिमांड असते ती म्हणजे मँगो लस्सी पाहिजेच पाहिजे तिला. सो चला आता आम्ही छान जेवण करून घेतो आणि नंतर मग बोलतो तुमच्याशी. सो मगाशी जसं मी तुम्हाला म्हटलं थोडीफार Winter ची शॉपिंग वगैरे आम्हाला करायची होती, त्या गोष्टी घेतल्या, बघितल्या, माझ्यासाठी काही गोष्टी बघितल्या, जसे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी बघितल्या की काय घेऊ काय घेऊ, कारण आत्ता हा जो मंथ आहे नोव्हेंबर, हा माझा बर्थडे मंथ आहे. या महिन्यात माझा बर्थडे आहे आणि त्याच्यामुळं खरं तर विक्रांतना मला विचारायचं आहे की तुम्ही मला काय गिफ्ट देणार आहे या महिन्यात?
हा, गिफ्ट पाहिजे का?
हो <laughs> बर्थडे म्हणलं की गिफ्ट आलंच नाही का?
खरं तर ऑलरेडी एक मोठं गिफ्ट दिलेलं आहे, म्हणजे सगळ्यांसाठीच आहे, पण ते स्पेशल शिवानीसाठी सुद्धा आहे. सो ऑलरेडी दिलेलं आहे गिफ्ट.
येस येस.
<laughs>
तर विक्रांतने जसं सांगितलं की त्यांनी ऑलरेडी गिफ्ट दिलेलं आहे, खूप मोठं आहे, खूप मोठं. तर काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोड्या दिवसांनी कळणारच आहे, सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला समजेलच ते. So yes, I am so excited त्या गोष्टीसाठी आणि तुम्हाला पण खूप छान वाटेल बघून, आवडेल तुम्हाला सुद्धा. हा, थंडी मॉलमध्ये चांगलं वाटत होतं का? <laughs> बरं वाटत होतं एकदम नाही का, एकदम.
बाहेर आल्यावर थंडी. हो ना.
आणि तिथे हीटर असणार ना, त्याच्यामुळे एकदम गरम वाटत होतं. बाहेर आल्यावर एकदम थंडी वाजायला लागली. आणि आता कसं होतंय ना, लवकर अंधार पडतोय, म्हणजे जवळपास 4:30-5 वाजताच ना दुपारी संध्याकाळी एवढा अंधार डार्क एकदम होतं. जसं काही आपण बघतो ना 8-9 वाजता जसा अंधार होतो ना, अगदी तसा अंधार पूर्णपणे अंधार होतो 4:30-5 वाजताच नाही का?
हो, लवकर आणणार होतो.
समरमध्ये कसं होतं ना, समरमध्ये आपण आलो तेव्हा किती 10:30 10:45 पर्यंत एवढं उजेड, एवढा उजेड की म्हणजे ऊनच असायचं, प्रॉपर ऊन असायचं.
उजेड असाय.
आणि आता बापरे <laughs> खूपच डार्कनेस. आणि सो थोडीफार शॉपिंग इथे झाली, विहिकाचं थोडंफार इकडे खेळून झालं, तुम्ही बघितलं, आणि जेवण वगैरे करून झालं.
पेट पूजा,
दुपारचा लंच आमचा झाला. हां <laughs> पेट पूजा.
पेट पूजा.
तर दुपारचा लंच वगैरे आमचा झाला आणि थोडीफार अजून राहिलेली शॉपिंग आहे ती अजून दुसरीकडे जाऊन करायची आहे. सो चला आता तुम्हाला इथून पुढचे जे काही व्हिडिओज येतील ना, तर ते असे जर्किंग घालून नाही का, टोपी वगैरे आणि हँडग्लोव्ह घालूनच <laughs> इथून पुढचे व्हिडिओ. आज बऱ्यापैकी गर्दी होती नाही का मॉलमध्ये?
गर्दी खूप होती, खूप जास्त गर्दी.
हां हां, वाटलं नव्हतं कारण Winter मध्ये फार लोक बाहेर नाही येत ना, त्याच्यामुळे. आणि आज खूप जास्त होती. आणि तुम्ही इथे जर नोटीस केलं असेल ना, तर इकडे जी स्वीडिश लोक असतात ना, ती Winter मध्ये ऑलमोस्ट सगळे ब्लॅकमध्ये असतात नाही का, त्यांचे सगळे कपडे ब्लॅकच असतात.
जॅकेट, जर्किंग वगैरे सगळे ब्लॅक.
हां, जर्किंग वगैरे सगळं, म्हणजे इथं दिसत असेल तुम्हाला जे लोक चाललेत ना, सगळे ब्लॅकमध्ये सगळे. आम्ही ज्या बस स्टॉपवर थांबलोय ना, त्या बस स्टॉपवर पण तुम्हाला दिसतील.
असं कलरफुल नाहीच अजिबात Winter मध्ये, म्हणजे पूर्णच ब्लॅक आणि स्नो व्हाईट. <laughs> समरमध्ये व्हाईट घालतात, समरमध्ये तरी जरा कलर्स दिसतात, पण इकडे म्हणजे आता तर अजिबातच Winter मध्ये अजिबात कलर्स नाही दिसणार तुम्हाला, सगळे ब्लॅकमध्ये दिसतील.
आणि समरमध्ये व्हाईट.
सो आता आम्ही आलेलो आहोत सिटी सेंटरच्या इथे आणि तुम्हाला इथे दिसत असतील हे जे पूर्ण पार्किंग दिसतंय ना, हे पूर्ण सायकलसाठीचं पार्किंग आहे. खूप साऱ्या सायकल लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथे, कारण इकडे लोक जनरली जास्त सायकलचा वापर करतात आणि इकडे जनरली लोक सायकलचा जास्त वापर करतात. तुम्हाला जास्त टू व्हीलर दिसणार नाही किंवा फोर व्हीलर असतात, पण जास्त तर सायकल यूज करतात इथे. अगदी लहानांपासून ते अगदी म्हाताऱ्यांपर्यंत सगळे सायकल जास्त यूज करतात. सायकलसाठीचा जो पाथ आहे ना तो पण वेगळा आहे, तुम्ही बघू शकता. ज्या रोडवरून फक्त सायकल जाणार, दुसऱ्या आपण चालू पण नाही शकत तिकडून किंवा दुसऱ्या गाड्या पण तिकडून नाही जात, फक्त सायकल जातात. आपल्याकडे पण तसं आहे, आपल्याकडे पण सायकलसाठीचा केलेला पाथ आहे, पण तिथे आजकाल लोकांनी काय म्हणतात two wheeler फोर व्हीलर पण जातात.
टू व्हीलर, फोर wheeler पण चालवतात.
आणि स्पेशली मी तर कुठे कुठे हे पण बघितलंय की फुटपाथवरच लोकांनी जे गाळे असतात ना, नाही नाही स्ट्रीट फूडचे जे गाळे असतात ना, गाड्या वगैरे पाणीपुरीच्या म्हणा काय म्हणा का, स्ट्रीट फूडच्या गाड्या पण लावलेल्या असतात.
पार्किंग वगैरे तिथंच करतात. हा बाय.
सो <laughs> खरं तर असं नाही पाहिजे, सगळे रूल्स फॉलो केले तरच आपला देश पण छान दिसणार, स्वच्छ दिसणार. सो जी थोडीफार शॉपिंग राहिली होती ती आता कंप्लीट केली आम्ही. आता सगळं झालेलं आहे. विहिकाला छान Winter कॅप वगैरे घेतली आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे पूर्ण अंधार झालेला आहे, सगळ्या लाईट्स वगैरे लागलेल्या आहेत. आणि आता थोड्या वेळ अजून 5 वाजता तर पूर्णच होईल नाही का, एकदम रात्रीसारखा अंधार होईल आणि खूप गर्दी आहे आज.
पूर्ण.
आता हो बरोबर, क्रिसमस आता येत आहे तर त्याच्यामुळे क्रिसमस शॉपिंग सगळ्यांची चालू झालेली आहे.
हो हो,
प्रत्येक शॉपमध्ये क्रिसमससाठी लागणाऱ्या ज्या डेकोरेशनच्या गोष्टी, क्रिसमस ट्री, सगळ्या सांताक्लॉसचे कपडे वगैरे सगळं तिथं भरभरून आहे आणि लोक खूप येत आहेत आणि शॉपिंग करतायत.
सगळे आले. आणि काही दिवसांनी ते मार्केट सुद्धा लागेल, क्रिसमस मार्केट असते.
सो हां, क्रिसमस मार्केट, येस हो, इकडे आता सिटी सेंटरच्या इथे क्रिसमस मार्केट सुद्धा लागेल.
हा.
आपण नक्कीच ते बघायला जाऊया नाही का क्रिसमस मार्केट, आणि तुम्हाला पण मी दाखवेल.
हो, मस्त असतं. चीज वगैरे काय काय असतं त्याच्यात.
हां, विक्रांतनी बघितलेलं आहे, कारण ते एक वर्षाचा पूर्ण Winter त्यांनी इथं घालवलेला आहे.
हा, बरे. हम्म. <laughs>
बरोबर आहे, माझा आणि विहिकाचा फर्स्ट टाइम आहे. सो चला आता काही काही डेकोरेशन पण केलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी.
चालू नाही, लाइटिंग नाही चालू.
हां, लाइटिंग नाही चालू केली पण जस्ट केलेलं आहे, लाइटिंग वगैरे लावलेली आहे. मला वाटतं अजून थोड्या वेळाने ते चालू करतील.
सो येस, Winter आहे, थंडी आहे, पण हॅपनिंग वातावरण आहे आत्ताचं जरी म्हणायला गेलं तरी, कारण खूप सारे लोक बाहेर छान शॉपिंग करतायत, छान एन्जॉय करतायत. सगळ्या रेस्टॉरंटमध्ये वगैरे पण गर्दी आहे, मी बघितलं आज. हां, आणि विकाला पण थोडेफार टॉईज वगैरे घेतले. ती टॉईज घेऊनच हातात चालली आहे. ते बघा, काय घेतलं विका तुला टॉईज? <laughs> चलो. सो येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
<laughs>